नमस्कार. मार्केटमध्ये सध्या बटाटे, वाटाणे हे नवीन आलेले आहेत. म्हणजे आता नवीन येऊन पण भरपूर वेळ झाला आहे, पण ताजा फ्रेश वाटाणा आणि बटाटा आपल्याला भेटतो. यामध्ये वाटाणा जर आपण कोवळा लुसलुशीत वापरला तर भाजी फक्त पंधरा मिनिटातच तयार होते. म्हणजे बटाटा आणि वाटाण्याची मिक्स भाजी. आज आपण तीच भाजी बनवणार आहे. यासाठी मी कोवळा वाटाणा वापरलेला आहे, जो अगदी पंधरा मिनिटात खूप सुंदर शिजतोही आणि चवीलाही उत्तम लागतो. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला कढईमध्ये एक दोन चमचे तेल घालून घ्यायचे. तेल तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तेल थोडंसं गरम झालं की मग त्यामध्ये मोहरी आणि जिरं याची फोडणी देऊन घ्यायची. दोन्हीही थोडं थोडं तडतडलं की मग त्यामध्ये हिंग घालायचं आहे. हिंग तुमच्या आवडीनुसार घालायचं आहे, आवडत असेल तर घाला, नाही घातला तरीही चालेल, काहीच हरकत नाही आहे. ठीक आहे. हे सर्व परतलं की मग यामध्ये कांदा घालून घ्यायचा आहे. कांदा थोडासा परतवून घ्यायचा आहे, जेणेकरून कांदा शिजण्यासाठी जो वेळ लागतो ना त्यामध्ये आपलं आलं लसूण वगैरे करपू नये किंवा त्याचा जो वास आहे, त्याचा जो स्मेल आहे छान असा, तो कमी होऊ नये, म्हणून मग मी पहिला कांदा शिजवून घेतलेला आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तो फोडणीमध्ये सुरुवातीलाही घालून घेऊ शकता. मी एक दोन मिनिटासाठी झाकण ठेवून कांदा शिजवून घेतलेला आहे आणि यानंतर मग मी यामध्ये आलं, लसूण आणि हिरवी मिरची घालून घेणार आहे. मी एकच हिरवी मिरची वापरली, तुम्हाला हवं असेल तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही ती जास्तही करू शकता. ठीक आहे, पण ही तिखटवाली हिरवी मिरची आहे, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही जास्त तिखट करा. आलं आणि लसूण हे मी फ्रेश वापरलेले आहेत, कारण काय ना की फ्रेश आलं आणि लसूण वापरलं ना की त्याचं टेस्ट एकदम मस्त अशी येते. आपण या ठिकाणी आलं लसणाची पेस्टही वापरू शकतो. वेळ जर असेल तर तुम्ही या ठिकाणी असंच म्हणजे किसून किंवा मग कापून आलं आणि लसूण घालून घ्यायचं आहे. ठीक आहे, हे सर्व एकदा छान परतले की मग यामध्ये बाकीच्या गोष्टी घालायच्यात. पण कसं आहे, कांदा जर थोडासा लवकर परतवून घेतला तर त्याची चव अतिशय छान लागते, म्हणजे उग्र लागत नाही. ठीक आहे, आता मी या ठिकाणी घातलेला आहे टोमॅटो. टोमॅटो घालून घेतला की मग मीठ घालायचे. टोमॅटो मी एकच वापरलेला आहे, छोटा टोमॅटो आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही टोमॅटो कमी जास्त करू शकता. आणि जर तुम्हाला या ठिकाणी टोमॅटो वापरायचा नसेल या भाजीमध्ये तर तुम्ही आमचूर पावडर घालायची आहे, किंवा मग सर्वात शेवटी भाजी जेव्हा तुमची तयार होईल त्यावेळेला या भाजीमध्ये एक दोन चमचे लिंबाचा रस घालून घ्यायचा आणि मग ती भाजी परतवून घ्यायची. बस एवढं केलं तरीसुद्धा अतिशय छान अशी भाजी आपली तयार होते. टोमॅटो वगैरे परतवून झालेला आहे. आता यामध्ये आपण बेसिक मसाले घालायचे आहेत. यामध्ये मी फक्त तीनच मसाले वापरलेत. सर्वात पहिला घरचा ठेवणीतला जो गरम मसाला आहे तो, हळद आणि धने जिरे पूड. बस एवढ्यातच आपली भाजी परफेक्ट अशी तयार होते. पण हो, जर तुम्हाला या ठिकाणी धने जिरे पूड घालायची नसेल तर तुम्ही थोडासा पावभाजी मसाला घालून घ्या, सुंदर चव येते त्यामुळे पण. ठीक आहे, नंतर कोथिंबीर घातलेली आहे मी आणि तीही छान परतवून घेतली आहे. आता मी एक बटाटा बारीक कापून घेतलेला होता आणि एक वाटी, छोटी वाटी भरून वाटाणे आहेत, कोवळे वाटाणे घेतलेले आहेत मी शक्यतो करून, कारण कोवळ्या वाटाण्याला खूप सुंदर अशी गोड चव असते.
तुम्हाला ती चव आवडते का ते मला कमेंट करून सांगा. ठीक आहे. बरं, याच्यामध्ये मी थोडंसं पाणी घातलं होतं, जे माझ्याकडून व्हिडिओमध्ये स्किप झालेलं आहे दाखवायचं. ठीक आहे, त्याबद्दल सॉरी. आणि तुम्ही पण थोडंसं पाणी घालून घ्यायचे, पण पाणी गरम करून घालायचे, पाणी डायरेक्टली घालायचं नाही आहे. कारण जर पाणी डायरेक्टली घातलं तर कुकिंग प्रोसेस जी आहे ती स्लो होते. म्हणजे थंड पाणी घातलं, बाकीची सर्व भाजी गरम आणि पाणी थंड घातलं की त्याचं टेम्परेचर कमी होतं, जे आपल्याला करायचं नाही आहे. म्हणून पाणी गरमच करून घालायचं नेहमी भाजी बनवताना, कोणतीही भाजी बनवत असू तरीसुद्धा. ठीक आहे. बरं, आता हे सर्व शिजत आलेलं आहे, म्हणजे एक पाच सात मिनिटामध्ये ही भाजी आरामात तयार होते. पाणी गरम करून घातले ना, म्हणून मग भाजीला शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. अशाच रेसिपीजसाठी श्रावणीज किचनला सबस्क्राईब करायचे आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून सांगायचं. आवडलं असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब. धन्यवाद.